यथार्थ दीपिका म्हणतात. आणि अशा भगवद्गीतेचं या ठिकाणी चिंतन करत असताना जे मोजकेच वक्ते होते निवडून घेतलेले, त्यांचं वक्तृत्व, त्यांची शैली, भाषा शैली आणि शब्दफेक करण्याची जी कला आहे, कारण वक्ता दशसहस्रेषु दाता भवती वानवा शतेषु जायते शूरः सहस्रेषु च पंडितः वक्ता दशसहस्रेषु दाता भवती वानवा. दहा हजारामध्ये आता वक्ता वक्ता नुसतं बोललं म्हणजे वक्ता होत नाही, कानाला बरं वाटतंय तो श्रोत्याला सुख देणारा वक्ता, पण मनाचं परिवर्तन घडवतो तो खरा वक्ता. मनाचं परिवर्तन घडलं पाहिजे. कृष्णानं सांगितलं, अर्जुनानं ऐकलं, अर्जुनानं धनुष्यबाण ठेवून बसला होता. तो अर्जुन म्हणतो सुरुवातीला म्हणणारा, मी यांना मारल्यावर यांच्या गोत्र हत्येमुळं मला पाप लागेल, तेने पापे केरिगेन, त्या पापामुळं मला किती दुःख भोगावं लागेल. तो अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तव, तुम्ही म्हणताल ते सांगा, मी काय ऐकायला तयार आहे. हातात धनुष्यबाण घेऊन मग तो कर्तव्यावर आरूढ होतो. आणि जो इंद्रियाचे धर्म सोडून ग्लानीला बसलेला अर्जुन, पहा केवढा फरक आहे. भगवंतानं सांगितलं सस्रजम शुभरं चापम, हातातले धनुष्यबाण खाली ठेवले आणि मागच्या बाजूला तो बसला. रथोपस्थ उपाविशत, रथाच्या मागच्या बाजूला बसला उपाविशत. पण माझ्या ज्ञानोबारायांनी सांगितलं ते तर उडी घातली खाल खाल रथाहून खाली उडी मारली, पदच्युत झाला. आणि जो पदच्युत होतो तो कर्म करू शकत नाही. म्हणून कर्मावर आरूढ करण्याकरता शरीराचे, मनाचे, इंद्रियाचे धर्म, इंद्रिय अधर्म, धर्मात धारे ते जगत, ज्या जगताची धारणा धर्मावर आहे ते न करणं म्हणजे अधर्म. आणि ते दोन्ही बाजूला सारून इंद्रियाचे, मनाचे, कर्माचे, अंतःकरण चतुष्टया वृत्तीचे, मनबुद्धी चित्त अहंकाराचे, शारीरिक धर्म, मानसिक धर्म बाजूला सारून सर्वसमावेशक असा शरण गेला पाहिजे. शरण कसं जावं? जो मज होय अनन्य शरण आमच्या महाराजांना सांगितलं, तयाचे निवारी मी जन्म मरण. पण त्याच्या पुढे जाऊन सांगतो, शरण जाण्याकरता मी तू पण जाऊ दे दुरी, एकची घोंगडी पांघरू हरी. मी तू पण बाजूला सारून जे शरण येणं ते शरण कसे यावं, माऊलीच्या ओवीला जीव ओवाळून टाकावं, असे दृष्टांत माऊलीने दिले. सुवर्णमणी सोनया का एक कल्लोळ जैसे पानिया तैसा मज धनंजया शरण येतो. जसं लाटा पाण्याला सोडून नसतात, सोन्याचे दागिने सोन्याशिवाय नसतात, जसं सोने पण एक असतं, दागिने त्याचे अनंत असतात, पण त्याच्यातलं सोनं एक असतं. तसं व्यक्ती नाना असतील पण अंतरात्मा परमात्म्याला शरण जात असताना असं एक होऊन शरण ये. जशी लाट कितीही पळाली तरी पाणीपणा सोडित नाही. मग लाटेमध्ये आणि समुद्रामध्ये, समुद्र म्हणजे भगवद्गीता आणि त्याची लाट म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. भगवद्गीता समुद्रासारखी आहे, पण समुद्रात जात असताना त्याचं कठीण तत्व, संस्कृत भाषा अति कठीण, सगळ्यापेक्षा संस्कृत. काही लोक म्हणतील कशाहून कठीण, आम्हाला तर विशेष काही वाटत नाही. अनुस्वारम देतम संस्कृतम होतम. उदाहरण सांगत होते आमचे गुरुजी, पहिल्या वर्षाला संस्कृत शिकायला, काष्टम कोरितम भुंगाम भुसकटम पडतम भुईम, ते संस्कृत नाही. मग आता ज्याला शिकणं होत नाही ते ऍडजस्टमेंट is best policy. हा, मग अवघड अभंग निघाला, मग ते काय म्हणतंय, हो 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 काय संत महात्म्याचे शब्द आहेत, काय ज्ञानोबाराय बोललेत, हे काय साधी गोष्ट आहे का, हे कळायला किती अवघड आहे, बहु अवघड, फार बाबा अवघड आहे, संतांचे शब्द खूप अवघड आहेत, वेदाचा अर्थ यांनीच काढला वा, आपल्याला कळणार नाही, चला पुढे. हा, आणि चला पुढे काय सांगणं, मला मलाच कळालं नाही, तुम्हाला काय सांगू. आता हे दोघही महाराज अमेरिकेला जाऊन शिकून आलेले, मी तर परळीतल्या परळीतच फिरून, आणि वडील कीर्तनकार त्या काळातले गाजलेले कीर्तनकार सदोतीस पासूनचे चौऱ्याण्णव पर्यंतचे जन्म कीर्तन भजनामध्ये गेलेले. माझ्या वडिलाचे कष्ट बघून जुने लोक म्हणायचे, खरं महाराज पंढरनाथ महाराज सेवा करणं हेच काम. मग मी शाळेत असताना इंग्रजी सगळ्यात अवघड, मला माझे गुरुजी म्हणायचे बघून लिहे पण पास होय. महाराज या परभणीमध्ये एच एस सीच्या शेवटच्या वर्षाला इथं आलो चौसष्टला, एच एस सीचं शेवटचं, पुन्हा एस एस सी सुरू झालं. बघून ले इथं सगळेच ओळखीचे, पंच्याहत्तर टक्के नातेवाईक माझे परभणीत आहेत.
मग बघून लिहून सुद्धा माझ्याकडं गाईड नवनीत सगळे पुस्तकं द्यायचे आणि बघून लिह म्हणायचे, वशिल्याचं असल्यामुळं. आणि तुम्हाला कल्पना नसेल, नवीन महाराज प्रमाणे ज्याचा असे वशिला त्याचं कुत्र काशीला, आणि ज्याचा नशे काशीला. हम्म आणि बाबर सर बघून लिहून सुद्धा मला एकोणचाळीस टक्के मार्क पडलेत. एकोणसत्तरला दांडेकर मामाला विनंती केली कीर्तन चार जानेवारी पहिलं एकोणसत्तरला कीर्तन केलं. मला संस्थेमधून आळंद आळंदीहून मी पुण्याला एस पी कॉलेजला जातो, तुम्ही त्या संस्थेचे प्राचार्य राहिलेले आहेत, मला चिठ्ठी द्या. आर आर मालेगावकर होते, पुन्हा के प मंगळवेढेकर, त्यांनी चिठ्ठी दिली, हा माझा विद्यार्थी पाठवला, याला प्रवेश देणे. मार्क वगैरे काही बघितलं नाही, त्यांनी लगेच सही केलं ॲडमिशन. जानवे सर म्हणले याला एकोणचाळीस टक्के मार्क आहेत, सेकंड क्लास सुद्धा नाही, थर्ड क्लास आहे, याला नव्वद टक्के मार्क क्लोज झालंय, याला कसं द्यायचं? ते म्हणले वशिला. शब्द कोणाचा आहे? शब्दाची व्याप्ती तेने पाडे अनुभवावी. आणि शब्द कोणी उच्चारलाय त्याला महत्व आहे. ज्ञानोबारायनं शब्द उच्चारल्या माझ्या सत्यवादाचे तप. ज्ञानोबाराय कल्पकल्पपर्यंत खरंच बोलत होते म्हणून भिंत चालू शकली. ज्ञानोबारायचं बोलणं खरं करण्याकरता ज्ञानियाची भिंत अंगी उडी देवाला वडावं लागली. रेडा बोलत असतो का आपण? रेडा रेड्यामुखे वेद बोलविला. कारण रेडाच का? सगळ्या जनावरांमध्ये निर्बुद्ध जनावर रेडा. त्याला आईकडे धार काढण्याकरता, दूध काढण्याकरता नेलं तर ते काशीतून पलीकडे जाते. गाईचं वेगळं, शंभर गाईमध्ये आपलीच गाय ओळखतंय आणि बरोबर तिच्याच काशीत जाते. ते गाईचं वासरू, जर्शीचं नाही. हम्म आणि म्हशीचं तर त्याच्यापेक्षा त्याला असं लावावं लागतंय. ते एकदा प्यायला सुरू केलं की मग निघत नाही. त्याला असं ओढून घेतलं, त्याच्या पुढे चारा टाकले की माईलाही देते विसरून. म्हणून जे आपल्या भगवद्गीतेला विसरले ते गाईचे रेडे, आणि जे भगवद्गीतेला धरूनच जगात जगतात ते आपल्या गाईचे वासर. म्हशीच्या वासरामध्ये आणि गाईच्या वासरामध्ये हा. म्हणून स्वधर्मे निधनम श्रेयः परधर्मो भयावह. तो धर्म आणि ते सगळे धर्म, यतो धर्मस्ततो जयः, ते सगळे धर्म बाजूला टाकून जया अपजयाचा विचार न करता, मान अपमानाचा विचार न करता, शीतोष्णाचा विचार न करता, अपपर भावनेचा विचार न करता, असे सगळे इंद्रियाचे विषयाचे धर्म बाजूला टाकून जो परमात्म्याला आत्मस्वरूपाला शरण येतो त्याची जबाबदारी मी घेतो. देवच का त्याची जबाबदारी घेतो? त्याचं कारण धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती. त्याच्या हातात पाप पुण्य असल्यामुळं तो केवढाही पापी वाल्या कोळी वाल्मिक ऋषी होऊ शकतो. आणि देवाचा बाप राम राम म्हणत असताना ज्याचा प्राण जातो पतनतया दशरथा, प्राण जाता बोबाईला पतनतया दशरथा. दशरथ राजा रामाचा बाप मा असून सुद्धा त्याला पतनाला जाऊ लागलं आणि वाल्या कोळ्यासारखा महापापी वाल्मिक ऋषी होऊन कृतयुगामध्ये रामायण लिहितो, त्रेतायुगामधला राम त्याप्रमाणे वागतो. पण त्याच्या पुढे जाऊन द्वापार युगामध्ये कृष्ण येतो आणि कृष्ण म्हणून भगवद्गीतेमध्ये कृष्ण उवाच न लिहिता भगवानुवाच लिहिले, कारण भग हे वान प्रत्यय लागलाय तर ऐका यश श्री औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे सहायी गुणवर्य वसती जेत म्हणून तो भगवंतो. आणि त्या भगवंताच्या मुखातून जबाबदारी दिली. कितीही महाराज जगानं मोर्चे काढू द्या, वकिलानं ओरडू द्या, पण जज साहेबानं सांगितलं बारा खून करून सुद्धा बारा हाते निर्दोष आहे, तो सुटला. त्यांनी सांगितलं ना निर्दोष आहे. ज्याच्या हातात निर्णय देण्याची ताकद आहे त्याला जज म्हणतात, आणि ज्यांनी अपील करायचं असतं त्याला वकील म्हणतात. वकील विनंती करू शकतो, निर्णय जज देऊ शकतो. म्हणून भगवान कृष्ण परमात्मा षडगुण ऐश्वर्य, प्रभू रामचंद्र पाच गुणाचा ऐश्वर्य नावाचा कर्म स्वतंत्र नावाचा गुण वाल्मिकी ऋषीकडे गहाण ठेवल्यामुळं बोलीला वाल्मिक तैसेची करीन वर्तोनी दावी नामा म्हणे. आणि हे करत असताना जो या धर्माच्या विरोधात जातो त्याला दुःख भोगावं लागतं. आणि माझ्याशी एकरूप होतो, माम प्रत्यत कौंतेय पुनर्जन्म न विद्यते. माझ्याशी जो एकरूप होतो त्याला पुनर्जन्म नाही, जन्म नाही रे अनेक तुका म्हणे माझी भाक. आता वास्तविक मी थोडा परखड बोलणार आहे म्हणून पुष्कळ ठिकाणचे माझे कार्यक्रम कॅन्सल होतात. आणि भाऊनं सुद्धा सांगितलं, महाराज मोकळ्या मनानं बोला, जे होईल ते होईल, कोणी तुम्हाला केसाला धक्का लावणार नाही. महाराज बाबरी मस्जिद पाडली त्यावेळेस याच परभणी माझं कीर्तन चालू होतं, याच परभणीमध्ये माझं कीर्तन चालू होतं. आणि मला त्यावेळेस मोबाईल नव्हता, निरोप आला, लवकर परळीला या, नवीन मंदिर झालंय, ते जर धोका झाला पाडापाडी होईल. महाराज मी बसलो ते एका ट्रकमध्ये, त्या ट्रकचा ड्रायव्हर आणि क्लीनर दोनही मुसलमान. महाराज मी बसल्याबरोबर, ये क्या करना हिंदू लोग, बाबरी मस्जिद का क्या होता है, रहने दो ना, बाबर अच्छा था.
लोक म्हणतील कशाहून? मग जुनी कथा ऐकली होती मी माझ्या गुरुच्या तोंडून, कॅप्टन शिवी दामले त्यांच्या तोंडून ऐकली होती. पहिल्या प्रथम बाबर ज्यावेळेस निघाला त्यावेळेस त्याच्याबरोबर दोन त्याचे सेनापती होते, मीर बाकीन मीर कासिम. पंजाबमध्ये उतरल्यावर सुजलाम सुफलाम ती महाराज भूमी बघितल्यावर त्यांनी सांगितलं, या अल्लाह क्या जमीन है, अरे ये जमीन में तो आदमी कितना खुश रहेगा, खाने पीने को सगळं व्यवस्थित आहे. आपल्यामध्ये पाणी मिळत नाही, पाणी विकत मिळतंय, नुसता वाळवंट आहे, गवत सुद्धा येत नाही, किती जमीन चांगली, पण आपण या ठिकाणी राज्य करू का? आपलं सैन्य किती ना आपण इथं राज्य करू का? तर मीर बाकीन मीर कासिमने सांगितलं, हुजूर जहापना हम देख के आते. ते गेले, ते एका शेतामध्ये शेतकरी काम करीत होते, दुसऱ्या शेतामध्ये पिकाची नासाडी करीत होते जनावर. त्यांनी सांगितलं, अ किसान भाई, वो बाजू के खेत में सब पीप बर्बाद कर रहे हैं, फसल बर्बाद कर रहे हैं, और तुम यहाँ है, उनको हकालो. तिथले काय म्हणले, खाने दो, हमारे भाव की काय, उनका हमारा जमता नहीं, मरने दो ना, भीख लगने दो उसको, बहुत घमंड में आया था, मरने दो. त्यावेळेस त्यांनी वापस येऊन सांगितलं, हुजूर आपण या राज कर सकते. ते म्हणले की इथं लोक असून ते म्हणले ह्यांच्यात ह्यांचं जमत नाही ना, जे आपसापसामध्ये मारामारी करतात त्याच्यावर कोणीही राज्य करू शकतो महाराज. म्हणून आमच्या ज्ञानोबारायानं साडेसातशे वर्षापूर्वी महाराज मागणी मागितली देवाला, कोणती? भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे. सगळे जीव जर एक आहेत, कोण म्हणतं बाबरसाहेब, शेख मोहम्मद श्री गोंद्याचे भगवान परमात्म्याचे भजन करणारे, तुकोबारायाच्या कीर्तनामध्ये भजन करणारे शेख मोहम्मद, त्यांचं भांडण चाललं होतं हिंदूचं आणि मुसलमानाचं. त्यांना सांगितलं, आम्ही जर शेख मोहम्मद साहेबाचा जय जयकार करतो, रस्ते अलग अलग आहे, ठिकाणा तो एक आहे, जायचं सगळ्याला एकाच ठिकाणी, मग कोणताही माणूस मेला, जन्मात जायते शूद्रा, जन्मल्याबरोबर सगळे शूद्र आहेत, संस्कारात द्विज उच्चते आणि ब्रह्म जानाती ते ब्राह्मणा, प्रत्येक जण आपल्या आपल्या कर्माप्रमाणे स्वे स्वे कर्मण्यभीर्त संसिद्धिम लभते नरहा. मग सगळ्याला जर एके ठिकाणी जायचंय, कोणाला कसं, कोणी पुरून जाईल, कोणी मरून जाईल, कोणी कुफीनमध्ये जाईल, कोणी आ, त्या आता मम्मी मम्मी म्हणतेत ना, मी तर नेहमी सांगत असतो, वडिलांनी पप्पा म्हणून घेऊ नका आणि आईनं मम्मी म्हणून घेऊ नका. इजिप्त देशामध्ये माणूस मेल्यावर ज्या खोक्यामध्ये ठेवतं त्या कुफींमध्ये त्याच्यावर जे थडगं बांधलेलं असतंय त्याला मम्मी म्हणतात. आणि संस्कृतमध्ये जसं ते आहे, इंग्रजी डिक्शनरी काढा, त्या डिक्शनरीमध्ये छोट्या कुत्र्याच्या पिलेला पपी म्हणतात. मग काय हे बाप म्हणजे मोठं कुत्रं का? हा, म्हणून मुसलमानामध्ये सुद्धा पप्पा म्हणत नाहीत, अब्बाजान म्हणतात. अब्बाजान म्हणजे मी तुमच्या जीवनाचा जानचा वंश आहे, मी तुमच्या पोटचा आहे. म्हणून कोणत्याही धर्मातला कोणत्याही पंथातला सुख दुःख सारखेच आहेत त्याचे, रक्ताभिसरण संस्था सारखी, सगळे जन्म सारखे, पुन्हा त्यांचे वेगळीकरण झालं, पृथक्करण झालं, आपल्या आपल्या चुली मांडल्या, पण मेल्यावर सगळ्याला एकाच ठिकाणी जायचंय. कोणी कब्रस्तानमध्ये जाऊ, कोणी मसनवाट्यामध्ये जाऊ, कोणी पुरून जाऊ, कोणी जळून जाऊ, पण सगळ्याला सबका ठिकाण एक आहे. मग त्याच्या अगोदर हे सगळं सोडा, आपसापसातले भांडणं, आपसापसातले धर्माचे तत्व, आणि सगळे एक झाल्यावर तुम्हाला जे देव देतो त्याला सुख म्हणतात, त्याला दुःखाचा लवलेश नको. दुःख ते कैसे ने स्वप्नाशी भुक्तिमुक्ती झाल्या कामारी जाशी, त्याचे वर्म तू आम्हापाशी सुखे राहिलाशी प्रेमाची. देव तुमच्या जवळ राहतो, तुम्हाला देवाकडे जाण्याची गरज नाही. राम हमारा सुमिरन करे हम बैठे आराम. म्हणून मी नेहमी सांगतो की आळंदीच्या संस्थेमध्ये सुद्धा प्रत्येकजण म्हणायचं, आमचे महाराज सुद्धा म्हणले, जे काही चुकलं असेल ते माझं, जे काही बरोबर असेल तर तुमचं. मी उलट बोललो होतो, जे काही बरोबर असेल ते माझं, जे चुकलं असेल ते आमच्या गुरुचं. माझे गुरु समोर बसले होते, ते म्हणले आमच्याकडे का दोष, तू चुकशील. मी म्हणलं परिसानं लोखंडाचा स्पर्श केला आणि त्या लोखंडाचं सोनं नाही झालं, त्या लोखंडाला कोणीच दोष देत नाही, परिसाला दोष देतात. डॉक्टरकडे गेल्यावर औषधोपचार केल्यावर रोग नाही निवृत्त झाला तर माणसं औषध बदलत नाही, बदलतात, पेशंट बदलत नाही. पेशंट तर त्याला दुःखातून सुटायचं असतं. तसं आम्ही जर चुकलो तर जुन्या काळातल्या माणसाला माहित आहे, शाळेचा टक्केवारी निकाल कमी लागला तर विद्यार्थ्याची बदली होत नाही, शिक्षकाची बदली होते, बुमपरांड्याला पाठवितात, तिकडं कोणतीच व्यवस्था नसलेल्या ठिकाणी. पण तिकडेही जाऊन मी कीर्तन करून आलो बरं का. हां, आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल बाबरसाहेब, परळीच्या कार्यक्रमामध्ये सगळ्यात जास्त माझे कीर्तन मुसलमानाचे माझे मित्र ऐकायला येत होते. आणि त्याच्याकरता एकच, मी कोणत्या धर्माच्या विरोधात बोलत नाही, फक्त तत्वाच्या विरोधात बोलतो.
मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना. म्हणून आमच्या ज्ञानोबाऱ्यानं भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे, जनावराला सुद्धा ज्ञानदेव म्हणे तोही माझा आत्मा वेगळी का माताया नाही. इतक्या उच्च कोटीला गेल्यावर देव त्याची जबाबदारी घेतो आणि अशी जबाबदारी घेतली की मग आपल्याला चिंता करण्याची काही गरज नाही, शोक करण्याची काही गरज नाही. म्हणून भगवंतानं वचन दिले, मा शुचः, शोक करू नको, तुझी जबाबदारी, तुझे पाप पुण्य मीच होईल. पापामुळं दुःख होतं, पुण्यामुळं सुख होतं, पण पाप पुण्याच्या पलीकडे गेल्यावर सुखही नाही दुःखही नाही, आणि ती जी अवस्था आहे त्यालाच मोक्ष म्हणतात. आत्यंतिक दुःखाची निवृत्ती परमानंदाची प्राप्ती म्हणजे मोक्ष. तो मोक्ष मिळवण्याकरता भगवद्गीतेशिवाय तैसे मोक्ष देईल ज्ञान येत की नाही आन परी तेची थार्या ऐसे मन शुद्ध व्हावे. मनशुद्धी करता ह्या गोष्टी असल्यामुळं मी समीर भाऊला आमच्या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश, मुख्य हेतू परमपूज्य आदरणीय कार्यसम्राट, खरोखरच पंतप्रधान पदाचे दावेदार आमचे श्री माननीय गणेशरावजी नागोरावजी दुधगावकर यांच्या, मला कल्पना नव्हती आज त्यांचा वाढदिवस आहे, नाहीतर गणेश चतुर्थी, आता तिथी मितीचा थोडा फरक येतोच ना. हा, पुण्यतिथी, पुण्यवानाची पुण्यतिथी, संसारिकाचं श्राद्ध, आणि जे ते लेकरच मायबापाला मानित नाही त्याचं श्राद्धही नाही, पुण्यतिथी नाही, पापतिथी नाही, विनाकारण जन्माला आली वाया गेली, भक्ती नाही केली, माझे माझे म्हणून गुंतू गुंतू मेली. श्रीभाऊला कोटी कोटी धन्यवाद. आणि त्यांनी हा उपक्रम राबवला त्याबद्दल एक माझ्यातर्फे कोणत्याही एक व्यक्ती जी या ठिकाणी त्यांनी आपलं वक्तृत्व सादर केलं त्यापैकी शेवट ज्यांचे पारितोषिक, दक्षिणा, मानधन अकरा हजार रुपये आहेत, बरोबर आहे, अकरा हजार, ते केशव उखळीकरातर्फे सप्रेम भेट त्यांच्या चरणी. आणि त्यांनी असंच भगवद्गीतेचा व्यापार व्याप करीत राहावं. ज्याचा व्याप वाढतो त्याला व्यापार म्हणतात, आणि व्यापारामध्ये नफा नुकसानीचा विचार नसतो. तसं ही भगवद्गीतेचं ज्ञान समीर भाऊ तुम्ही तुमच्यातर्फे वाटीत चला, मी जिवंत असेपर्यंत तुमच्या पाठीशी मी आहे. माझ्या वारकरी शिक्षण संस्थेचा आशीर्वाद आहे, माझ्या उखळीकराच्या फडाचा पाठिंबा आहे तुमच्या या कार्याला. आणि या कार्याला जसं घडल तसं मीही मदत करण्याचा प्रयत्न करतो. आणि बाबर साहेबांनी सुद्धा आपल्या हाताखालच्या विद्यार्थ्यांना हे मार्गदर्शन निश्चित करतील असा मला विश्वास आहे. त्या बाबरानं ते केलं, या बाबरानं हे भगवद्गीतेचं कार्य करावं, आपल्या शाळेतून प्रचार करावा, एवढीच विनंती करून माझ्या एक शब्दाला, जितनी मेहरबानियां आपने की, जितनी मेहरबानियां आपने की, उतनी मेरी औकात नहीं, ये तो कृपा है जोग महाराज की, वरना मुझ में तो ऐसी कोई बात नहीं. धन्यवाद.
कोमल मुकुंद कोठावळे. जमलेली आहे. व्यवसायाने अभियंता असून घरातील परंपरा जपत. अतिशय.